राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
रबाळे पोलीस स्टेशन 31 जानेवारी 2025 रोजी 83/2025 नुसार पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी हा आकाश प्रकाश मोरे याने पीडित मुलगी 17 वर्ष ह्या मुलीशी इन्स्टाद्वारे मैत्री करून एप्रिल 2024 ते नोव्हेंबर 2024 अंतर्गत इन्स्टाद्वारे कॉन्टॅक्ट करून तिच्याशी प्रेमाचे नाटक करून, लग्नाचे आमिष दाखवून, त्याची शारीरिक संबंध करून, तिची इच्छा नसतानाही तू त्याच्याशी लग्न करतो, प्रेम करतो वगैरे म्हणून इच्छा नसतानाही तिला गर्भवती केले. त्याच्यानंतर सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत, त्यानंतर ॲडमिन सर बनसोडे सर, त्यानंतर क्राईम सर वेद पाठक सर आणि तसेच डीबीच्या स्टाफ यांच्या अंतर्गत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने सदर गुन्ह्याचा म्हणजे तपास करणं इतकं सोपं नव्हतं, कारण इंस्टाग्रामद्वारे तो कुठं होता काय त्याचं काहीच अत्ता पत्ता नव्हता आणि त्याचे बरेच इंस्टाग्रामचे अकाउंट होते. आम्ही कसोशीने तपास एक सापळा रचून, रबाळे पोलीस स्टेशनच्या हद्दीत सापळा रचून सदर आरोपिताचा शोध घेतला आणि त्याला सदर गुन्ह्यात अटक करून सदर आरोपिताला 4 दिवस पीसी मिळालेले आहे.